नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की काव्या आणि पार्थ, नंदिनी आणि जीवा हे चौघेजण मिळून पाणीपुरी खाण्याची स्पर्धा करत असतात आणि पाणीपुरी खाताना अचानक नंदिनीला फोन येतो आणि ती तिथून निघून जाते. तेवढ्यातच काय होतं, काव्या पाणीपुरी खात असताना तिला जोरदार ठसका लागतो आणि हे बघून पार्थ धावतच येतो आणि तिला वर बघ वर बघ असं म्हणून मदत करत असतो, पण तरीही तिचा काय ठसका जातच नाही. तेव्हा अचानक जीवा तिच्या डोक्यावर थंड पाणी टाकतो, तेव्हा काव्याला थोडं बरं वाटतं. नेमकं त्याच वेळीस नंदिनी तिथे येते आणि नंदिनीही आश्चर्यचकित होऊन जीवाला विचारते, तुम्हाला कसं माहीत काव्याला असं केल्यावर बरं वाटतं? हे फक्त आमच्या घरच्यांनाच माहीत हो माहीत होतं. हे ऐकून काव्या आणि जीवा दोघेही गोंधळतात आणि घाबरतात. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये जीवा आणि काव्या त्यांच्या अफेअरबद्दल नंदिनी आणि पार्थला सर्व सत्य सांगून टाकणार का, हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.